पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तुम्ही अनेक परदेश दौऱ्यांमध्ये मोठमोठ्या नेत्यांना मिठी मारताना पाहिलं असेल. अर्थात पाश्चिमात्य देश असो किंवा परदेशामध्ये मोदींच्या या कृतीबद्दल बरीच चर्चा होताना दिसते, कारण त्या लोकांकडे अशा पद्धतीने मिठी मारणं पद्धत नसते, हँडशेक करणं पद्धत असते. याच संदर्भात एक प्रश्न आपले परराष्ट्र मंत्री जे आहेत sjayshankar यांना विचारण्यात आला. त्यावेळी त्यांनी नरेंद्र मोदी अशा प्रकारे आंतरराष्ट्रीय स्तरावरील नेत्यांना मिठी का मारतात या संदर्भातलं एक रंजक कारण सांगितलं आहे. झालं असं की सध्या पंतप्रधान नरेंद्र मोदी युक्रेनच्या दौऱ्यावर होते. त्यांनी युक्रेनमध्ये झेलेन्स्की यांची भेट घेतली. आपल्याला माहिती आहे त्याप्रमाणे 2 वर्षांहून अधिक काळापासून युक्रेन आणि रशियाचं युद्ध चालू आहे. तर त्याच पार्श्वभूमीवर ही भेट अत्यंत महत्वाची ठरली. काही आठवड्यांपूर्वीच पंतप्रधान नरेंद्र मोदींनी रशियाचे जे राष्ट्राध्यक्ष आहे पुतीन यांची भेट घेतली होती. त्यावेळी त्यांनी पुतीन यांनाही मिठी मारली होती आणि आता त्यांनी झेलेन्स्की यांनाही मिठी मारली. याच पार्श्वभूमीवर sjayshankar यांना मोदी अशी मिठी का मारतात अशा पद्धतीचा प्रश्न विचारला. त्यावर त्यांनी उत्तर देताना सांगितलं की पाश्चिमात्य देशांमध्ये अशा पद्धतीच्या गोष्टी स्वीकारणं थोडं कठीण जात असेल, मात्र भारतामध्ये मिठी मारणं हा संस्कृतीचा भाग आहे, आपलेपणाचा भाग आहे, त्यामधून आपलेपणा दिसून येतो. म्हणूनच नरेंद्र मोदी हे कोणताही मोठा नेता भेटला की त्याच्याशी कनेक्ट होण्यासाठी किंवा आपलेपण आपल्यामध्ये आहे, मैत्री आहे हे दाखवण्यासाठी मिठी मारतात, अशा आशयाचं विधान sjayshankar यांनी केलंय. त्याच्यामुळे यापुढे तुम्हाला मोदींचा असा काही व्हिडिओ दिसला तर त्यामागील त्यांची भावना नक्की तुमच्या लक्षात येईल.